नमस्कार, मी रुपाली कासले खंडागळे, खरा सामना या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते. पैठण तालुक्यातील गोपेवाडी आनंदपूर या खेडेगावास भेट दिली असता येथील नागरिकांनी घरकुल योजनेविषयी काही तक्रारी केल्या. जाणून घेऊया त्यांचं काय म्हणणं आहे.
मग आपलं पूर्ण नाव सांगा.
कविता राहुल सोनवणे.
अच्छा अच्छा, बरं. आपल्याला घरकुल भेटलं आहे का?
नाही ना.
भेटलं नाही?
नाही.
मग तुम्ही याच्या अगोदर काही अर्ज फाटे वगैरे ग्रामपंचायत केलं?
आज अर्ज दिले, लय वेळेस दिले.
हां, काय म्हणले मग ते?
ते म्हणते ह्या टप्प्यात आलं, दुसऱ्या टप्प्यात आलं.
असं का?
आणि जे लोक पैसे देतात का नाव आलेले मागं टाकतात आणि ते पैशावाल्यालाच देतात, असं करतात.
हां, मग असं झालं आहे का?
हां.
बरं, तुम्ही किती वर्षापासून अशी मागणी करताय का आम्हाला घरकुल द्या म्हणून?
कमस कम 3-4 वर्ष झालेत.
असं का?
हां.
बरं, तुमच्या कुटुंबात किती लोकं राहतात?
5.
5 लोकं राहतात या छोट्याशा घरात?
हां. हां, छोट्याशा घरात 3 मुली आणि आम्ही दोघं जोडी.
असं का? हां, असं असं असं.
हां.
ठीक आहे, धन्यवाद ताई. तुमचं नाव सांगा.
अनुसया विठ्ठल शिंदे.
असं असं.
हां.
आणि तुम्ही किती वर्षापासून राहता इथं?
आम्ही मस्त आता लग्नालाच आमचे 60-70 वर्ष झाले, ती लहानपणापासून इथंच आहेत.
असं का?
हां.
बरं, तुम्हाला शासनाच्या कुठल्या योजना मिळाल्यात का आतापर्यंत?
काहीच नाही भेटलं आम्हाला.
कुठल्याच नाही.
10 रुपयाची इन्कम नाही आम्हाला.
आणि घरकुल?
घरकुल नाही, काही नाही. आम्ही गंध दाखल दिली तर आमचं कोणी मानार नाही घेतलं.
असं का?
हां.
तुम्ही ग्रामपंचायतला गेले होते?
गेलो होतो आम्ही, काहीच नाही म्हणले कोणी.
मग काय म्हणले ते?
देऊ म्हणते नुसते. मग कवा गंगेर गेल्यावर देते का?
देऊ म्हणते. असं का?
हां.
आणि एका घरात किती लोकं राहतात साधारण?
आम्ही मग 6-7 जण आहेत.
6-7 जण छोट्याशा खोलीत.
हां. हां. मग मातीच घर आहे ते बी आमचं, कोणाचंच मातीच घर नाही गावात.
आणि आणि वरांडे आहे का घराला?
वरांड्याने पन्न्या टाकलेले आहे.
पाणी पावसाळ्यात तर गळत असेल ते.
पाणी येतं ना पावसाचं, पावसात पाणी येतं ना घरामध्ये, सगळे वगळे येत ना घरात.
असं का? आणि उपोषण वगैरे काही केलं होतं का?
हा, बसले ते नो पेशंट पैठणला
कुठं पैठणला? मग काय झालं त्याच्यात?
बसले, काहीच नाही, नुसतं देव देव म्हणते.
काही विचार केला गेला नाही.
कवा देते?
असं का?
गंगेर गेल्यावर देते का?
हां.
मग
आणि इतर लोकांना तर भेटलं, मी असं ऐकलं इतर लोकांना भेटलं म्हणे.
डबल डबल टिबल टिबल भेटले, जन्म झालेले मागून नंतर भेटलेत लोकांना, पण आम्हाला दिलं नाही.
म्हणजे पैसे वगैरे मागते का ग्रामसेवक वगैरे कोणी?
आता आम्हाला काही कोणी मागितले नाही पैसे अजून.
असं का?
हां. मग पैसे मागवा तिने, देऊ आम्ही, पण आम्हाला घर द्यावं राहायला.
बरं बरं. हां हां
घरात नाही तर पैसे कशाला कोण माझं सांगतो, दिलंच नाही तर काय.
मग ते म्हणते यांच्यात अवकातच नाही पैसे द्यायचे, ते कसं काय द्यायचे यांना घर?
हां, बरोबर.
मग
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
हां, तुमचं पूर्ण नाव सांगा.
उषा रतन चव्हाण.
बरं, तुम्हाला घरकुल भेटलं आहे का?
नाही.
का?
आता काय माहीत, आता यादीला नाव आहे आहे म्हणते नुसते, देत नाही ते घरकुल आम्हाला.
मग तुम्ही अर्ज बिर्ज केलं होतं का?
आता अर्ज दिलेले आहेत, पण मग काय माहीत आता आलेत का नाही आलेत अजून.
असं का?
हां.
आणि किती दिवसापासून राहत आहे तुम्ही इथं?
आता आम्ही बरेच 10-12 वर्षापासून राहतो ना.
असं का?
आमचे सासू सासरे इथंच राहतात.
हां हां, मग तुम्हाला घरकुल दिलंच नाही का?
आता आमचे नाही अजून घरकुल नाही दिलं आम्हाला.
असं का?
हं.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. हां, नमस्कार बाबा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. प्रकाश शिरपतराव चिंदे,
अच्छा अच्छा, तुम्ही इथंच राहताय का गोपेवाडी आनंदपूर?
आनंदपूरमध्ये.
हां, किती वर्षापासून राहताय?
इथं आम्हाला मस्त आमचं 80-90 वर्ष झालं तर राहायला.
असं का?
हां,
बरं, तुम्हाला घरकुल भेटलं आहे का?
घरकुलच नाही भेटत आम्हाला.
का बरं, कारण काय?
कारण काय आता आम्हाला कसं समजत नाही, आमचं काही कोणी मनावर धरीत नाही. आमचं जर शिक्षणवालं काही माहिती असतं तर मग ते त्याची धरतात माहिती. पैसे सर केले तर मग घरकुल देतात.
म्हणजे पैसे दिले, ज्यांनी पैसे दिले त्याला घरकुल दिलेत आणि तुम्ही दिले नाही तर तुम्हाला दिलं नाही.
देतात, हा दिले तर आम्हाला दिलंच नाही घरकुल. आणि काय
आणि पैसे वगैरे मागितले होते तुम्हाला?
आम्ही पैशाची विषयच नाही काढला, आम्ही म्हणलो नाही काही नाही, पण घरकुलं घेतले.
मग पैसे दिले नाही म्हणून तुम्हाला घरकुल नाही दिलं.
हा,
बरं, किती लोक राहते तुम्ही कुटुंबात? तुमची फॅमिली किती लोकांची?
आम्ही 10 जण आहे.
10 जण आहे का?
हा,
आणि सगळे एकाच घरात राहते का?
एकच घर
म्हणजे घराची अवस्था कशी आहे, अशी पडलेली आहे का कसं आहे ते?
पडलेलंच घरी. पाणी पाऊस आला तर आम्हाला इथं बसता येत नाही.
असं आहे का? असं का?
हा,
मग काय करता मग तुम्ही?
मग काय खुरुडून टाकतात त्याच्यात सारे, बसतो आजूबाजूला.
असं का?
हा
बरं, काय तुम्ही पंचायत समितीला गेले होते का?
हा,
मग?
पंचायत समितीला गेल्यावर आम्हाला सांगत ह्या लॉटला नाही पुढच्या लॉटला, पुढच्या लॉटला नाही उजू पुढच्या लॉटला.
हां, मग उपोषण करायचं ना?
उपोषण केलेलं आहे आम्ही.
केलं होतं का?
हा, तेव्हा म्हणले करू आम्ही, त्याला महिना झाला.
मग काय झालं? असं का? असं असं, ठीक है भाऊ. हाँ, नमस्ते चाचा, आपका नाम?
नमस्ते. अब्दुल समद.
आपका कितने दिन से रहते हैं यार?
यार जमाना का 70 साल जा रही है यहाँ के।
अच्छा, आपको घर वगैरह मिला है क्या?
कुछ भी नहीं, एक घंटा जगह नहीं कि घर नहीं, खेत नहीं, कुछ स्कीम नहीं हमारे को.
आप कहीं ग्राम पंचायत ऑफिस में गए थे क्या कभी?
बहुत दफे जाते, हमारे को झिड़के देते, बोलते आएगा तुम्हारा नाम, जाओ आएगा जाओ.
तो उन्होंने क्या बोला?
कभी भी गए के दूसरे बार दूसरे साल में आएगा, ये साल में आएगा, वो साल में आएगा. ऐसा करते करते अभी तक हमको दिए दिए नहीं.
ऐसा क्या? ठीक है।
हाँ.
आपको कुछ अनशन वगैरह, उपोषण वगैरह ऐसा किया था क्या?
कुछ भी नहीं, कुछ भी नहीं.
नाही का?
नहीं.
ठीक आहे, ठीक. हां, नमस्ते सर. हां, तुमचं नाव?
शेख नईबला शेख बाबाई.
असं का?
हो.
बरं बरं. तुम्हाला घरकुल भेटलं आहे का?
नाही.
मग कुठली योजना वगैरे काही?
काहीच नाही लगे.
नाही का?
काही लाभ घेतलेलाच नाही आपण, आपल्याकडे आलेलेच नाही आहे.
आणि तुम्ही गेले होते का ग्रामपंचायतमध्ये?
का किती वार गेलो नाही त्यांच्याकडे.
मग काय सांगितलं?
त्यांनी काय देऊ नुसतं म्हणते देऊ.
देऊ म्हणते का? मग कधी, किती वर्षापासून?
आमचा जन्म झाला, आमची झालेच आहे.
तेव्हापासून काहीच नाही?
काहीच नाही. आमचे वाई वाढ सगळं घरी लाभ नाही लगेच.
कुठलाच नाही?
कोणचाच नाही.
तुम्ही प्रयत्न केले होते?
हा.
असं का?
भेटलंच नाही पहिलेच आता.
असं असं. आणि तुम्ही किती लोक राहत आहे?
आम्ही 6 जण आहे.
6 जण एक खोलीत राहते?
हा.
असं का? बरं बरं. असे वेगवेगळे राहतात का कुटुंब?
नाही, हे बारीक बारीक पोरं नाही असे.
नाही नाही, लहान आले आहेत का?
हा.
लग्न झालेले किती?
नाही, लग्न नाही झालं अजून.
नाही का? असं एकत्रच राहतात ना?
हा.
बरं.
बीवन मनु है.
अच्छा, आपका कितने दिन से रहते हैं यहाँ?
याचे हमारी जिंदगी आज गए, हम याचे उत्पन्न हो गए. वो आमची जन्मभूमीची.
अच्छा अच्छा. जन्मभूमी का?
हां.
बरं, आपल्या घरकुल भेटलं आहे का?
घरकुल नाही भेटले अजून आजपर्यंत नाही. हे समोरची
हां, बरं. मागणी वगैरे केली होती का ग्रामपंचायतमध्ये?
मागणी केली 25 12 ते कागदपत्र दिले, किती काही वेळा दिले कागदपत्र.
मग काय म्हणतात?
हे ब मध्ये हे ते क मध्ये ते असे काय ते असे याद्या सांगतात.
असं का?
हां.
अच्छा अच्छा. का पैशाची मागणी बिगणी केली?
पैशाची मागणी करतात, म्हणजे अंधारातून घेतात ते, असं धडकन म्हणत नाही आम्हाला द्या म्हणून.
हां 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 हां. आणि पंचायत समिती पैठण वगैरे गेले होते का कधी?
पंचायत समितीला गेलो किती काही वेळा, ते तिथून नाही आता ते तुमचं गरम सेवकन सरपंच पाहून.
मग काय सांगितलं? असं का? बरं. किती राहतात लोक इथं एका कुटुंबात, म्हणजे घरात?
या कुटुंबामध्ये 3 मुलं आहेत आमचे भावाचे, आणि 3 सुना आहेत आणि ते दोघं आहेत, म्हणजे 8-9 लोक आहेत.
असं का? बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.
शेख नईम अब्दुल करीम.
असं का? बरं. तुम्ही कधी, किती वर्षापासून राहता इथं?
जन्म तिथं झाला.
जन्म झाला आहे.
हां.
बरं. घरकुल वगैरे काही?
काहीच नाही, कोणताच लाभ नाही.
म्हणजे ग्रामपंचायतमध्ये गेले होते?
कोणतं गेलो तर आम्ही अर्ज दिले, सगळे दिले, पण देऊ म्हणते ते.
असं का?
या काहीच नाही, हे देऊ, फक्त देऊ.
किती ते किती वेळेस गेले होते?
आम्ही 2-4 बारे गेलेलो आहे बस.
बरं, हा प्रश्न कधीपासूनचा आहे? तुम्ही किती, म्हणजे किती वर्षापासून मागणी करा?
आम्ही लहानपणापासून जसं कळतं तसं आहे इथं राहतो, पण कोणताच लाभ नाही आम्हाला.
कुठलाच नाही दिला?
कोणताच नाही.
पंचायत समितीला गेले होते कधी?
नाही नाही.
गेलेच नाही?
ते तिथं गेलं तर ते म्हणते का तुमच्या गावातलं सरपंच ते तुम्ही तिकडं हे करा.
असं का?
हां.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.
हो.
हां, नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा पूर्ण.
कृष्णा संदीपान खरात.
अच्छा अच्छा. किती वर्षापासून राहता इथं? जन्मापासून?
हा जसा जन्म झाला तसं असं आपण तिथं राहतो.
असं का?
हां.
बरं. आत्तापर्यंत तुम्हाला कुठल्या स्कीम वगैरे काही भेटली?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
कुठलीच नाही? असं का?
हां.
घरकुल?
काहीच नाही, घरकुल नाही, सारी संडाससुद्धा भेटलेलं नाही.
नाही का?
हा.
मग आता कुठं बाहेर जाता का?
हा, बाहेर.
महिला पण?
हा, हो, महिला सुद्धा.
असं आहे का?
हा.
मग तुम्ही काय ग्रामपंचायतमध्ये गेले होते का कार्यालयात कधी?
आमचं कोण ऐकत? आम्ही जरी आम्ही गरीब माणसं, आम्हाला शेतसुद्धा नाही.
असं का?
हा.
मग काय म्हणले ग्रामपंचायतवाले?
करू म्हणते, देव म्हणते, असं म्हणते.
असं का?
हा.
बरं का, मला असं कळालं आजारी वगैरे का तुम्ही?
हा.
काय प्रॉब्लेम?
आपली एकच किडनी आहे. आपण उद्योग काहीच करीत नाही, मला जमत सुद्धा नाही.
हां हां.
आपण चार फक्त शेळ्या आहे आपल्या, ते चार शेळ्या बोली तुम्ही.
असं असं.
फक्त बाया माणसं काम करते, त्याच्या जीवावरच आपण.
हां. किती वर्ष तुमचं जे हे घरकुलाची मागणी, तुम्ही किती वर्षापासून असा प्रयत्न करताय?
दरवर्षी मागवतो कोणी, जे ज्या आपला सरपंच होईन ते मागवतात, हा हा करू करू म्हणते.
ग्रामसेवकाला म्हणले?
हा, ते नुसते हा हा म्हणते, देऊ, असं करू तसं करू.
हां.
मग आम्ही ते काय, मग ते हा म्हणले, आम्ही हा म्हणतो, मग काय करावं?
एका घरात असे किती लोक राहतात? तुम्ही दोघं जण राहताय का?
हा, आम्ही दोघं, हे आमचं बंधू आहे.
कुटुंब सांगा पाच सहा.
हा.
ते
आई.
मला एक भिंत पडलेली का नेमकं काय आहे?
घर पडले.
ते घर पडून पत्र मारलेले.
हा, पाऊस काळात पडलं होतं.
हां.
ते असं या पत्र मारले.
दोघा जणांचं घर आहे, दोघं भावाचं.
हा.
मग आता पाठीमागं सर्वेला आले होते, त्यांनी काय केलं? मग घरकुला सर्वे केला त्याच्यात आले होते का?
ते सर्वे केलं ना, केलं.
सर्व केला ना त्यांनी.
मग काय म्हणतात, नंतर देऊ?
हा, नंतर देऊ.
आश्वासन.
हा, असं हा.
सर्वे केलं.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
हा.
हां, नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा पूर्ण.
अर्जुन संदीपान गोविंदराव खरात.
अर्जुन.
अजून संदीपान खरात.
संदीपान खरात.
असं असं.
हां.
तुमचा जन्म या गावातच झाला?
हा, या गावातच जन्म झाला.
हां.
आपल्याला पहिल्यापासून कोणचीच स्कीम मिळालेली नाही साहेब.
कुठलीच नाही?
कोणचीच नाही.
हां.
आपण त्यांच्याकडे गेलो का ती त्यांनीच तर पुढं पुढं चला म्हणते.
हां.
मग आपण गंगात गेल्यावर देते का ते आपल्याला?
मग तुम्ही गेलते ग्रामपंचायत?
हा, मग उपोषणाला बसलो होतो पंचवीस समितीमध्ये.
कुठं पंचायत समिती? मग काय म्हणले ते?
ते म्हणे देऊ म्हणे.
देव म्हणले का?
हा.
मग आज शौचालय वगैरे संडास वगैरे आहे का?
संडास आली पण आपल्याला दिली नाही त्यांनी.
नाही दिले?
नाही दिली.
हां, मग तुम्ही बाहेर जाताय का?
हा, आम्ही बाहेर जातो संडासला.
हां, असं असं.
हा.
हां, किती वेळेस प्रयत्न केला तुम्ही घरकुल मिळावा म्हणून?
बरंच फॉर्म भरले, सारं केलं.
हां.
त्यांनीच तर ग्रामपंचायतमध्ये ठेवून चहा करते त्याचा.
असं का?
हा.
हां, ठीक आहे मग, धन्यवाद.
धन्यवाद.
हां मावशी, तुमचं नाव सांगा पूर्ण.
बिस्मिल्ला गुलाबराव नागरे.
अच्छा, किती वर्षापासून राहता इथे गावात?
आणि ह्या गावात यायला आम्हाला 40-45 वर्षे झाली.
बरं, तुम्हाला शासनाची योजना वगैरे
शासन आम्हाला अजिबात काही नाही भेटलेलं शासनाचं, काहीच नाही, घरकुल नाही, काहीच नाही.
घरकुलाचं, शौचालय, संडास?
शौचालय भेटलेलं आहे.
असं का?
हा, ते दिलं आम्हाला सर.
आणि घरकुलाच्या बाबतीत तुम्ही ग्रामपंचायतमध्ये कधी गेलता का?
मस्त किती का बारे अर्ज केले तिथं, ते लिहून दिले त्यांना.
काय म्हणले मग ते?
ते देऊ म्हणतात, नुसतं म्हणतात अजून तुमचा नंबर घ्या.
कधीपासून म्हणतात?
आता त्याला के कमीत कम आता ते तिसरं दुसरं तिसरं वर्ष आहे तेव्हापासून म्हणते हो.
असं का? हां, मग दिलंच नाही तुम्हाला?
नाही.
किती लोक राहता तुम्ही घरात?
आम्ही घरामध्ये माझा एक ह्यो मुलगा आहे, ती सून आहे, आमचा म्हातारा आहे, मी आहे, हे दोन लेकरं आहेत.
बरं बरं, इतके लोक राहतात त्या घरात?
हा हा.
असं असं.
आणि ते एक येतं तिकडे, ते तिकडे गेलेली पोट भरायला तिकडेच येत ते.
बाहेर गावाला.
हा.
असं ठीक आहे.